ठाण्याचे खासदार Naresh Mhaske आपल्या सोबत आहे. आज ठिकठिकाणी एकनाथ शिंदे त्यांच्यासोबत तुम्ही देखील होता. दिवाळीच्या निमित्तानं त्यांनी बऱ्याच ठिकाणी उद्घाटनं सुद्धा केली, लोकार्पण झालं, जिजामाता उद्यानाचं उद्घाटन झालं, धर्मवीर आनंद दिघे उद्यानाचं उद्घाटन झालं, बऱ्याच ठिकाणी भेटीगाठी झाल्या. ठाण्यामध्ये शिवसेनेचाच आवाज असं म्हणा?
ठाण्यामध्ये फार पूर्वीपासून शिवसेनेचा आवाज आहे, शिवसेनेचा आवाज होता आणि शिवसेनेचा आवाज राहणार आहे.
नक्कीच.
आपण पाहताय सकाळपासूनची गर्दी, एकनाथ शिंदे साहेबांना असलेला रिस्पॉन्स, म्हणजे दिवाळीच्या दिवशी पण 365 दिवस एकनाथ शिंदे साहेब लोकांमध्ये असतात. दिवाळीचा दिवस असतो तो कुटुंबांबरोबर सकाळ घालवायची असते, परंतु सकाळी 6 वाजल्यापासून दुपारी 3 वाजेपर्यंत आपला कुटुंब सोडून आज ते माणसांमध्ये लोकांना भेटतायत, नागरिकांना भेटतायत, शुभेच्छा देतायत, कार्यक्रम देतायत. या ठाण्याने शिवसेनेला पहिली सत्ता दिली आणि यापुढे पण शिवसेनेचा भगवा झेंडा कायम असाच फडकत ठाणेकर ठेवणार आहेत.
नक्कीच आपण पाहतोय की दिवाळी ते कुटुंबियांसोबत साजरी करतात की नाही अद्यापही कळू शकलं नाहीये, पण ठाणेकरांना जास्त वेळ देतात.
दुपारी 3 वाजेपर्यंत, 3 3:30 वाजता आहेत तोपर्यंत ते लोकांमध्येच आहेत. आत्ता ते घरी जाणार. त्यांच्या दृष्टीने हा ठाणेकर हा माझं कुटुंब आहे आणि माझ्या लोकांकरता ज्यांच्यामुळे मी मोठा झालो आहे, ज्यांच्या या ठाणेकरांमुळे मी मुख्यमंत्री झालो, आता उपमुख्यमंत्री आहे, मंत्री झालो, माझ्या दृष्टीने तेच माझं कुटुंब आहे. हे आजच्या त्यांच्या दिवाळीच्या पहिल्या दिवशी तुम्हाला समजलं असेल.
आज दिवाळी पहाटपासून दुपारपर्यंत ते ठाण्यात फिरत होते, यामागचं नेमकं कारण काय?
आमचे ठाणेकर आहेत, ठाणेकर प्रेमाने बोलवतात, ठाणेकर प्रेम देतात. त्या प्रेमाला आम्ही असं दुर्लक्ष नाही करू शकत. त्या प्रेम स्वीकारणं हे आमचं काम आहे. ज्या ठाण्याने शिवसेनेला पहिली सत्ता दिली, दिवाळी हा आनंदाचा सण असतो आणि दिवाळीचा सण हा वैयक्तिक आनंदाचा नाही आहे, तर सामुदायिक आनंदाचा आहे. तो सामुदायिक जे नागरिक आहेत ज्यांनी शिवसेनेवरती कायम प्रेम ठेवलं त्यांच्यामध्ये आनंदाने ती दिवाळी त्यांनी आज साजरी केली.
संदीप देशपांडे म्हणतात की ठाणे आणि मुंबईमध्ये मराठी महापौरच होणार, या विधानाकडे नेमकं तुम्ही कसं पाहता?
संदीप देशपांडे काय म्हणतात यावरती मला प्रतिक्रिया देणं उचित वाटत नाही, कारण संदीप देशपांडे वेळोवेळी वेगवेगळं बोलत असतात. आतापर्यंत जी त्यांची सगळी स्टेटमेंट, ते जे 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 काय बोलतात वेळोवेळी वेगवेगळं बोलतात. सध्या तुर्तास संदीप देशपांडे या विषयावरती मी प्रतिक्रिया देणार नाही.
नक्कीच, पण संजय राऊत पण म्हणतायत, ते म्हणतात की आता नरकासूर आहेत, सत्ताधारी जे आहेत ते सगळे नरकासूर आहेत आणि या नरकासुरांचा वध होणार आहे, कसं पाहताय?
ते माझ्या डायलॉगची कॉपी मारतायत त्यांना. मी त्यांना त्या दिवशीच म्हणालो, ते चिराडा असतं दिवाळीच्या पहिल्या दिवशी जो पायाखाली चिरडतात ती योग्यता संजय राऊतांची आहे. तेच आज विधान त्यांनी त्यांच्या तोंडातून बोललेले आहेत. संजय राऊत म्हणजे ते चिराडा असतं, ते जे चिरडतात नरक चतुर्दशीला, अशी त्यांची परिस्थिती आहे. नरकासुराची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना संपवण्याची भूमिका त्यांची आहे. सोनिया गांधींच्या उंबरठ्यावरती आपलं नाक ते घासण्याचं वृत्ती आहे. संजय राऊतांनी प्रथम ते राहतात ज्या ठिकाणी त्याचं घर आहे त्या ठिकाणी भगवा झेंडा ते लावू शकत नाहीत. त्या ठिकाणी अद्याप शिवसेनेचा नगरसेवक ते निवडून आणू शकले नाहीत यापूर्वी. आत्ता तरी उबाठाचा नगरसेवक निवडून आणा. अरे आपण राहतो त्या ठिकाणी त्यांचा नगरसेवक ते निवडून आणू शकले नाहीत, त्यांनी आमच्यावर काय टीका करावी?
नक्कीच, पण ते म्हणतात की अमित शहा यांनी 1 कोटी बोगस मतदार हटवावे. 1 तारखेला 1 नोव्हेंबरला दोन्ही ठाकरे बंधू मोर्चा काढतात, दोघांचा
अरे बिहारमध्ये जी भूमिका निवडणूक आयोगाने घेतली की मतदार याद्यांचं पुनर्नियोजन होणं गरजेचं आहे, बिहारमध्ये सुरुवात केली. आज संजय राऊत दिल्लीमध्ये बोंबलत बेंबीच्या बेंबकीवर हा म्हणतात ना हात ठेवून बोंबलत होते राहुल गांधींबरोबर की ही प्रक्रिया करू नका. बिहारमध्ये आपण विरोध करताय आणि या ठिकाणी म्हणताय तुम्ही करा. दुटप्पी भूमिका आहे. वर्षोनवर्षे यादीमध्ये संजय राऊतांना यादी तरी वाचता येते का? यादीचा भाग क्रमांक काय असतो, अनुक्रमांक काय असतो, कधी त्यांनी निवडणूक लढले का सार्वत्रिक? त्यांना काय माहिती मतदार यादी काय? ते बाहेरच्या दारातून आलेली माणूस आहे, पाठीमागच्या दारातून आणलेला, त्यांनी यादी तपासावी. वर्षानुवर्ष ही दुबार नावं, तीन तीन वेळा नावं, हा वर्षानुवर्ष यादीचा घोळ आहे. याकरता बिहारमध्ये निवडणूक आयोगाने जी काही भूमिका घेतली त्या भूमिकेला यांनीच विरोध केलेला आहे आणि आता हेच टीका करतायत. दुटप्पी तोंड असलेल्या गांडुळाप्रमाणे यांची अवस्था आहे.
ठाण्यामध्ये महायुतीत लढणार शिवसेना की आता स्वबळाचा नारा आणखी जास्त घट्ट आहे?
आता बघा, तुम्ही वेगवेगळ्या बातम्या लावणार, आम्ही म्हणणार आम्ही लढणार, तर तुम्ही म्हणणार शिवसेना एकटा लढणार, आम्ही म्हणणार महायुतीत लढणार, तुम्ही म्हणणार भाजपने नारा दिला आम्ही एकटे लढणार.
नाही, पण भाजप तर बोलतंय ना, चप्पा चप्पा भाजपा.
हे बघा, आम्ही महायुती म्हणून लढणार, महायुती म्हणून लोकसभा लढवलेल्या आहेत, विधानसभा लढवलेल्या आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुद्धा महायुती म्हणून लढायच्या, ही आमची भूमिका आहे. पण समोरचा लक्षात घ्या, पुन्हा वेगळा तुम्ही स्टेटमेंट दाखवाल की शिवसेनेचा स्वबळाचा नारा.
हां
जर समोरची मंडळी जर स्वतः एकटे लढणार असतील तर आम्ही काय हातावर हात घालून नाही बसणार.
हां
या ठाणेकरांमध्ये आमचं महायुती म्हणून लढलो नाही तेव्हाही आमच्या पूर्ण बहुमत आम्हाला मिळालं होतं. जर समोरच्या पक्ष जर आमच्याबरोबर युती करायला तयार नसेल तर आम्ही एकटं लढणार. यापूर्वी पण लढलोय, आताही लढणार आणि पुन्हा पुन्हा या ठाणे महानगरपालिकेवरती महायुतीची सत्ता आणणार.
नाही, एक गोष्ट तर कन्फर्म आहे की इथे अपर हँड जो आहे तो शिवसेनेचा आहे, त्यामुळे भाजपनं सुद्धा याबद्दल विचार करणं गरजेचं आहे, कारण की जर स्वबळाचा नारा दोन्ही पक्षांनी दिला तर याचा फायदा ठाकरे पक्षांना होतो.
मी पुन्हा तुम्हाला म्हणतोय, आम्ही स्वबळाचा नारा दिलेला नाहीये.
हां
आमचं स्टेटमेंट कायम आहे, आम्ही महायुती म्हणून लढणार.
हां हां
पण समोरच्याला जर युती करायची नसेल तर आम्ही हातावर हात घालून नाही बसणार, आम्ही पण लढणार. नाहीतर ते आमच्याशी युती करत नाही म्हणून आम्ही निवडणुकीतून माघार नाही घेणार.
जर समोरचा युती करत नसेल तर आम्ही लढणार. यापूर्वी सुद्धा आम्ही स्वतंत्र लढलेलो आहोत. पूर्ण बहुमत या महानगरपालिकेवर आणलेलं आहे. 92 सिटिंग नगरसेवक आमच्या सोबत आहेत, आम्ही लढणार.
एक वेगळं स्टेटमेंट केलं आहे बच्चू कडू यांनी. ते म्हणतात की नाव जरी औरंगजेबचं असलं तरी देखील छत्रपती संभाजी महाराज यांना मारण्यामागे त्यांच्या सासऱ्याचा हात होता आणि बरीच टीका टिप्पणी त्यांच्यावर सुद्धा होते या विधानानंतर.
हे बघा, बच्चू कडू काय म्हणाले हे मला माहीत नाही आहे, मला ते खात्री करावं लागेल. परंतु औरंगजेबाचं जे भलामण करतील त्यांना महाराष्ट्र स्वीकारणार नाही. औरंगजेबाची भलामण करण्याला प्रत्येक महाराष्ट्रातलाच नाही ते देशातला माणूस विरोध करेल. त्यांनी काय स्टेटमेंट केलं मी अजूनही ऐकलेलं नाही, ते ऐकल्याशिवाय प्रतिक्रिया देणं मला उचित वाटत नाही.
त्यांनी आमदारांबद्दल पण विधान केलं आहे, शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्यापेक्षा एका आमदाराला तुम्ही कापा, त्याला मारा, अशा पद्धतीचं हे विधान आहे. जहाल भाषेचा वापर त्या ठिकाणी केला अशी टीका त्यांच्यावर होते. काय म्हणाल?
बच्चू कडू आमचे मित्र आहेत, दिव्यांगांसाठी तेही काम करतात, मीही काम करतो. त्यांचा एवढा मोठा राग का आहे? आमदारांनी कापापर्यंत त्यांची जर भाषा गेली असेल तर मी त्यांच्याशी रात्री फोनवर बोलेल आणि समजून घेईल आणि त्यानंतर प्रतिक्रिया देईल.
नक्की धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरा पर्सन योगेश गुरवसह गिरीश गायकवाड, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.